जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आज आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली येथे. नारायण चिंचोली हे गाव Maharashtra तील एक छोटंसं गाव म्हणून, पंढरपूर तालुक्यातील गाव म्हणून जरी ओळखलं असं जात असलं तरी या ठिकाणी असलेल्या पुरातन प्राचीन हेमाडपंथी सूर्यनारायण मंदिरामुळे या गावाची महती अगदी देशभरात पोहोचल्याचं दिसून येतं. पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाची यात्रा सुरू होते. तिसऱ्या रविवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सूर्यनारायणाची यात्रा भरत असल्याचं वर्षानुवर्षे आपण पाहत आलेलो आहोत. या ठिकाणी असलेलं प्राचीन पुरातन हेमाडपंथी मंदिर, त्यावर सूर्यकिरणांची बरोबर त्या दिवशी होणारी वृष्टी आणि या ठिकाणी येणाऱ्या भाविकांमध्ये हे पुरातन प्राचीन मंदिर पाहून व्यक्त होणारं समाधान, याबाबत वाढत गेलेली उत्सुकता आणि त्याचबरोबर येथील देवस्थान कमिटी, सूर्यनारायण मंदिर ट्रस्ट आणि ग्रामपंचायत तसेच येथील ग्रामस्थांनी या मंदिराची महती जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचवून भाविकांपर्यंत पोहोचवण्यात बजावलेली भूमिका, यामुळे सूर्यनारायण देवाची जी पौष महिन्यातील तिसऱ्या रविवारी यात्रा भरते त्याला हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी दाखल होत असल्याचं आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहत आलेलो आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना अनेक सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच या मंदिराचं पुरातन प्राचीन रूप जपण्यात देखील या ग्रामस्थांनी मोठी प्रभावी भूमिका बजावल्याचं दिसून आलेलं आहे. हे सूर्यनारायण मंदिर हे शिल्पकलेचा एक उत्तम नमुना असून जवळपास 800 ते 900 वर्षापूर्वी साकारलेलं हे मंदिर. या मंदिरात आजही परंपरेने सेवा, पूजा अर्चना तसेच सर्व धार्मिक विधी परंपरा गणेश काका अवताडे हे पार पाडत आल्याचे दिसून येते. अतिशय प्राचीन असलं तरी अतिशय मजबूत स्थितीत अनेक भूकंपाचे, ऊन वारा पावसाचे धक्के सहन करीत आजही उभा असल्याचं दिसून येते आणि Maharashtra तील एक पुरातन हेमाडपंथी मंदिर परंपरेचं एक वैभव मानलं जाते आणि त्यामुळेच या मंदिराला, या गावाला तीर्थक्षेत्राचा ब दर्जा मिळाल्याचं आपण मागील अनेक वर्षापासून पाहत आलेलो आहे. खरं तर या मंदिराचं प्राचीनत्व लक्षात घेता राज्यातील पुरातत्व विभागाने देखील या ठिकाणी विशेष दखल घेऊन येथे सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच ज्या राज्य शासनाच्या पर्यटन विभागाने देखील याबाबत निश्चित पुढाकार घ्यावा, याबाबत या ग्रामस्थांची भावना खूप अपेक्षा व्यक्त करताना दिसून येत आलेली आहे. या ठिकाणचं एक नेतृत्व आहे, ज्या नेतृत्वाने या गावाच्या विकासाबरोबरच या गावाचा राजकीय सांस्कृतिक वारसा अतिशय दमदारपणे जपत पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी राजकीय गट तट वगैरे जरी पक्ष वगैरे जरी दिसून येत असले तरी या गावाची एकी ही पंढरपूर तालुक्याला निश्चितपणे एक वेगळा आदर्श निर्माण करणारी ठरलेली आहे. आणि आज आपण जाणून घेऊयात की आता 3 दिवसावर या गावची प्रख्यात यात्रा आलेली आहे सूर्यनारायण देवाची, आणि या गावामध्ये नक्की कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे हे आपण या ठिकाणचे पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती लक्ष्मणराव तात्या धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण सहयोगातून विविध विधायक उपक्रमातून कशा पद्धतीनं या ठिकाणी एक वेगळं वैभव या गावाचं उभा करण्याचा प्रयत्न झालाय आपण निश्चितपणे जाणून घेऊयात. तात्या, काय सांगाल, हे जवळपास हजारभर वर्षाचं प्राचीनत्व मंदिर जपत आलेली एक संस्कृती म्हणून Maharashtra मध्ये वेगळी ओळख निर्माण केलेली एक सूर्यनारायणाचं देवस्थानचं एक मंदिर ज्याचं प्राचीनत्व जसं आज Maharashtra मध्ये चर्चेला जातंय, तसंच या ठिकाणी मागील काही वर्षामध्ये जो काही बदल गावात दिसून आलाय त्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होताना दिसून येते. काय सांगाल?
आज आपण जो विषय घेतलेला आहे साहेब, पंढरपूर तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर अख्ख्या Maharashtra तील एकमेव सूर्यनारायण मंदिर असलेलं तीर्थक्षेत्र नारायण चिंचोली हे गाव आहे. पौष महिन्यामध्ये या ठिकाणी Maharashtra तून, Maharashtra च्या बाहेरून, परराज्यातून सूर्यनारायणाच्या दर्शनासाठी भाविकांची, महिलांची, लहान थोरांची गर्दी असते. आज पौष महिन्यातील 2 रविवार झाले. अतिशय मोठ्या भक्तिभावानं सूर्यनारायणाची यात्रा 2 रविवार संपन्न झाली आणि तिसऱ्या रविवारी सूर्यनारायणाचा पालखी महोत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्याची तयारी एक गेली महिनाभर, ज्याप्रमाणे सिद्धरामेश्वराचा उत्सव असतो, पांडुरंगाचा उत्सव असतो आषाढीचा, त्याप्रमाणे आमच्या गावामध्ये घरोघरी रांगोळीपासून सडा असेल, काकड आरती असेल, पहाटेच्या 4 वाजल्यापासून एक महिनाभर वेगवेगळ्या पद्धतीनं भक्तिभावानं अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये हा भक्तिमय सोहळा साजरा केला जातो. येणाऱ्या 19 तारखेला सूर्यनारायणाचा पालखी महोत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. मी Maharashtra तील, सोलापूर जिल्ह्यातील, पंढरपूर तालुक्यातील तमाम भाविकांना एक आव्हान करतोय की Maharashtra तील एकमेव असणारं सूर्यनारायणाचं मंदिर या ठिकाणी आहे, आपणा सर्वांना परिचित आहे आणि जागृत असणारं हे देवस्थान, ह्याचा होणारा सोहळा आपल्या डोळ्यांनी, नयनरम्य डोळ्यांनी पाहण्यासाठी या ठिकाणी आपण यावं. त्यासाठी नारायण चिंचोली ग्रामपंचायतीच्या वतीनं पाणी असेल, स्वच्छता असेल, स्वच्छतागृह असेल, भक्त निवास असतील, भोजनाची व्यवस्था असेल आणि भजन, भारूड, कीर्तन अशा वेगवेगळ्या रूपानं ही यात्रा भक्तिमय वातावरणात साजरी करण्यासाठी आम्ही सर्व गावातील मंडळी असेल, देवस्थान ट्रस्ट असेल, सोसायटी असेल किंवा विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, तरुण सहकारी असतील, प्रत्येकानं आपल्या आपल्या परीनं तुम्ही ज्याप्रमाणे आता म्हणलात की गावामध्ये देवाच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण गततट न आणता ज्या ठिकाणी देवाच्या परिसरामध्ये सर्वजण पाऊल टाकतात त्या ठिकाणी भक्तिमय वातावरण साजरं करत असताना कुठल्याही गततटाचा विचार न करता फक्त देव एके देव म्हणून सर्वजण आम्ही उत्सव साजरा करतो आणि अतिशय वेगळ्या प्रकारचा आनंद आम्हा सर्वांना मिळतो. तर येणाऱ्या सर्व भाविकांना त्याची प्रचिती आलेलीच आहे आणि भविष्यकाळात ज्यांनी ज्यांनी सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं किंवा आशीर्वाद घेतला त्यांचंही आयुष्य, त्यांच्याही समस्या सूर्यनारायण आमचा नक्कीच पूर्ण करतो अशी आमची सर्वांची भावना आहे.
तात्या, हे सूर्यनारायणाचं प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. Maharashtra तल्या पर्यटकांमध्ये, पुरातत्व अभ्यासकांमध्ये, मंदिरांचा अभ्यास करणाऱ्या अनेक उत्सुकता पोटी या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. हे पर्यटन स्थळ म्हणून आहे. राज्य शासनाकडून आणि पर्यटन विभागाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
आज आपण जर पाहिलं साहेब की पंढरपूर तालुक्यामध्ये पांडुरंगाच्या मंदिरापासून अवघ्या 8 ते 10 किलोमीटर अंतर असणारं अतिशय सुंदर असं मंदिर, एकमेव Maharashtra तील मंदिर. आम्ही अनेक वेळा मंत्र्यांकडे, आमदारांकडे, शासनाकडे मागणी करतोय, ठराव पाठवतोय आणि पंढरपूरला आल्यानंतर आलेला भाविक हा नारायण चिंचोली असेल, गोपाळकृष्ण श्रीकृष्ण मंदिर असेल, पकालपूरची त्या ठिकाणी गणपतीचं मंदिर असेल, देगावचे संदावळी देवीचं मंदिर असेल, अशा विविध या ठिकाणी असणारे आपला जो ठेवा आहे ह्या ठेव्यासाठी किंवा ह्या जी पुरातन गोष्टी आहेत ह्याचा विकास व्हावा अशी आमची सर्वांची भावना आहे. आम्ही पाठपुरावा करतोय, शासनाकडे मागणी करतोय, पण अजूनही आम्हाला दुर्लक्षित ठेवलं गेलं आहे. तर भविष्य काळामध्ये तरी शासनाने अशा असणारा एक आपल्याकडे जो ठेवा आहे दुर्मिळ अशी जी मंदिर आहेत, पुरातत्व विभागाने याचा विचार करून एक खास बाब बनून Maharashtra शासनानं हे पर्यटन क्षेत्रामध्ये, पर्यटन सूचीमध्ये या ठिकाणी या गावांचा समावेश करून आमचा या देवस्थानचा विकास करावा अशी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
Maharashtra राज्य परिवहन महामंडळ अर्थात ST महामंडळाकडून या ठिकाणी दर्शन बस म्हणून जी संकल्पना राबवली जाते त्यात पंढरपूर नजीकच्या पर्यटन स्थळाचा, तीर्थस्थळाचा समावेश आहे, त्यात नारायण चिंचोलीचा देखील समावेश आहे. मात्र असा असताना देखील बस गावात येत नाही अशी एक नाराजी व्यक्त होते राज्य परिवहन महामंडळाची, काय सांगा?
कैलासवासी सुधाकरपंत परिचारक ज्यावेळेला ST महामंडळाचे अध्यक्ष होते त्यांनी सूर्यनारायणाच्या यात्रेला दरवर्षी यायचे, ते पूजा अभिषेक करायचे आणि त्यांनी ती दर्शन बसची कल्पना रुजवली. मग तुळजापूरला असेल, अक्कलकोटला असेल, सिद्धरामेश्वरांचं मंदिर असेल, वडवळ असेल, बाळे असेल, सुरुवात नारायण चिंचोलीपासून दर्शन बसची व्हायची. आज ती इतकी 10-12 वर्ष 15 वर्ष चालणारी दर्शन बस आज या ठिकाणी आमच्याच गावामध्ये येत नाही, याचा आम्हाला अतिशय दुःख किंवा खेद वाटतोय. दुसरी गोष्ट, ST महामंडळाला अनेक वेळा आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला. आज जो ही नॅशनल हायवे झालेला आहे 965 मोहोळ पंढरपूर आळंदी, त्याच्यामुळं येणाऱ्या बस या वरूनच जातात. आमच्या इथं ब्रिज झालेला आहे, त्या ब्रिजमुळं गावातील येणाऱ्या भाविकांना, गावातील लोकांना याचा खूप मोठ्या समस्येचा आम्हाला इथं सामना करावा लागतोय. सोलापूर आगारानं, सोलापूर जिल्ह्याच्या महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी दिलेले की प्रत्येक ST बस आपल्या चिंचोलीमध्ये थांबेल असं त्यांचं लेखी पत्र असताना महामंडळाकडून सहकार्य केलं जात नाही, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी खेद व्यक्त करतो.
तर त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं उत्पन्न वर्षाकाठी आता कोट्यवधी रुपयांनी वाढत आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या माध्यमातून परिसरातील निरनिराळे जे पुरातन देवस्थान आहे त्या ठिकाणी आलेल्या भाविकांना त्याबाबतही माहिती देऊन मंदिर समितीमार्फत जर एक बस सुरू केली की मग ते वेळापूर असो किंवा नारायण चिंचोली असो किंवा पकालपूरचं गणपती मंदिर असो, अशी एक संकल्पना, अशी एक अपेक्षा व्यक्त होताना दिसून येते.
बरोबर
मंदिर समितीकडे तुम्ही याबाबत काही सूचना मागणी करणार आहात?
साहेब, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पंढरपूरचे रुक्मिणी पांडुरंगाचं मंदिर आणि परिसरात असलेलं आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे मग नारायण चिंचोली सूर्यनारायण मंदिर असेल, गोपाळकृष्ण मंदिर गोपाळपूरचं असेल, त्याचप्रमाणे इकडं कासेगाव वेळापूरचं आहे, पकालपूरचं आहे, देगावला ज्या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती ठेवली ती संदावळी देवस्थान आहे.
वेळापूर.
अशा अनेक या ठिकाणी असणारे मंदिर दुर्लक्षित आहेत. रुक्मिणी देवस्थान समितीनं जर या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं बालाजीला बसेस आहेत तीर्थक्षेत्र बालाजीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी जर पंढरपूर रुक्मिणी मंदिर समिती पांडुरंग रुक्मिणी मंदिर समितीनं जर अशा प्रकारचं दर्शन चालू केलं, दर्शन बस म्हणून परिसरातलं, तर एक वेगळं वैभव निर्माण होईल आणि आलेल्या भाविकांना पंढरपूर आणि पंढरपूर परिसरामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पाहण्याचा योग त्या ठिकाणी त्यांना मिळेल आणि परिसरातील गावांचा देवस्थानचा विकास होऊन या ठिकाणी तिथल्या परिसरातील लोकांना एक व्यवसाय उपलब्ध होण्याची संधी मिळेल.
आता आपण या ठिकाणी पंढरपूर नजीक असलेल्या Maharashtra भर पुरातन हेमाडपंथी सूर्यनारायणाच्या मंदिरामुळे प्रख्यात असलेल्या ज्या मंदिराच्या ठिकाणी या इथल्या पुराणत्वामुळे प्राचीनत्वामुळे भेट देण्यासाठी राज्यातूनच नव्हे तर देशातून भाविक येतात, अशा ह्या प्राचीन सूर्यनारायण मंदिर नारायण चिंचोली या ठिकाणी आपण आहोत. हे पूर्वमुखी मंदिर आहे. या ठिकाणी सूर्योदय झाल्यानंतर यात्रेच्या दिवशी बरोबर सूर्याची किरण हे ह्या मूर्तीला, मंदिरातील सूर्यनारायणाच्या मूर्तीला अभिषेक करताना दिसून येतात. एक प्रकाशोत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. हजारो वर्षापासूनची परंपरा असलेलं हे प्राचीन मंदिर हेमाडपंथी बांधणीचं आहे. राज्यभरामध्ये जे हेमाडपंथी मंदिराची गणना होते त्यात एक प्राचीन मंदिर म्हणून, पुरातन मंदिर म्हणून या नारायण चिंचोली येथील या सूर्यनारायण मंदिराचा समावेश होतोय. या मंदिराचं व्यवस्थापन संचलन हे सूर्यनारायण देव ट्रस्ट नारायण चिंचोली यांच्या माध्यमातून होतोय. आपण या ठिकाणी आता सूर्यनारायण देव ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय मस्के सर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी ट्रस्ट या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून या मंदिराचे व्यवस्थापन, या ठिकाणी होणारी पूजा अर्चा, इथले रीतिरिवाज आणि त्याचबरोबर यात्रा महोत्सव कशा पद्धतीनं पार पडतो आणि ट्रस्ट भाविकांना कुठल्या कुठल्या सुविधा देते हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. नमस्ते सर, आपण या सूर्यनारायण देव ट्रस्टचे अध्यक्ष आहात.
नमस्कार.
परमेश्वर कृपेने खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. हजारभर वर्षाचं प्राचीनत्व असलेला हा पुरातन दगडी ठेवा हेमाडपंथी मंदिर आणि राज्यातच नव्हे तर देशात एक प्रख्यात असलेलं सूर्यनारायणाचं मंदिर, Maharashtra मध्ये तर असं प्राचीन सूर्यनारायणाचं मंदिर कुठंच नसल्याचं म्हटलं जातंय. प्राचीनत्वाबद्दल आणि आपल्या व्यवस्थापनाबद्दल काय सांगाल?
सूर्यनारायणाच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे नारायण चिंचोली गाव आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेले हे गाव आहे आणि या गावामध्ये पौष महिन्याच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम मी Maharashtra तून येणाऱ्या भाविकांचं या मंदिर समिती ट्रस्ट आणि ग्रामस्थाच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत करतो आणि येत्या 19 तारखेला पालखी सोहळा या ठिकाणी होणार आहे, तेव्हा सर्व भाविकांना मी सर्वप्रथम आग्रहाचं निमंत्रण या ट्रस्टच्या माध्यमातून आणि ग्रामस्थाच्या माध्यमातून मी सर्व भाविकांना या ठिकाणी देतो. आता मंदिराच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर ऐतिहासिक वारसा लाभलेले हे मंदिर आहे आणि हेमाडपंथी अशा प्रकारचे हे मंदिर आहे. अगदी 400 ते 500 वर्षाचा इतिहास या मंदिराला आहे. महादेवाच्या पिंडीवरती अखंड रेखीव अशा प्रकारची ही सूर्यनारायणाची मूर्ती या स्थानापन्न असलेली दिसून येते आणि अतिशय रेखीव अशा प्रकारचं काम या मंदिराचं असलेलं दिसून येते. आणि सर्व भाविकांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या ठिकाणी या यात्रेला यावं आणि यात्रेची शोभा वाढवावी. या मंदिर समिती ट्रस्टच्या वतीनं आणि ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी सर्वप्रथम येणाऱ्या भाविकांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय आणि समोरच भक्तनिवास आहे, त्या भक्तनिवासामध्ये आम्ही त्यांना महाप्रसादाची सोय करत असतो. साधारणतः 5 ते 7 हजार भाविक दर रविवारी या ठिकाणी येतात. आणि या वर्षीपासून आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, तो म्हणजे ताटामध्ये महाप्रसादाचं जेवण या ठिकाणी जसं शिर्डी असेल किंवा अक्कलकोट असेल या ठिकाणी जशा प्रकारे जेवणाची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते, तशा प्रकारचा प्रयोग आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी केलेला आहे. याचं कारण असं आहे की पंथरवाळीमुळं बरेच अन्न वायाही जात होतं आणि ते जाळत असताना वगैरे प्रदूषणही होत असतं. या दोन्हीला फाटा मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी ताटाची सोय केलेली आहे. समोरच्या बाजूला येणाऱ्या भाविकासाठी स्वच्छतागृहाची, विशेषतः महिलासाठी स्वच्छतागृहाची सुद्धा सोय केलेली आहे. आणि प्रत्येक या महिन्यामध्ये येणाऱ्या 4 रविवारच्या अगोदर शनिवारी आम्ही संपूर्ण गावची स्वच्छता करत असतो आणि स्वच्छता करून येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही घेत असतो. आणि येणाऱ्या भाविकाला जास्तीत जास्त सेवा सुविधा देण्याचं काम देखील आम्ही मंदिर समितीच्या वतीनं देत असतो.
या मंदिराचं प्राचीनत्व जसं राज्यभर ओळखलं जातं, पुरातन मंदिर म्हणून याकडे पाहिलं जातं. या पुरातन मंदिराचा हा जो ठेवा आहे तो जपण्यासाठी आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून कुठले उपक्रम राबविले जातात, कुठल्या पद्धतीची दक्षता घेतली जाते?
पुरातत्व विभागाचं जे काय मंदिराचं जे पुरातत्व विभागात जसं होतं, जसं पांडुरंगाचं मंदिर आज 800 वर्षापूर्वी जसं केलेलं होतं तसंच काम या ठिकाणी मंदिर ट्रस्ट असेल, श्रीयुत वैभव भोसले असतील यांच्या माध्यमातून सहकार्यातून या ठिकाणी जसं पूर्वीचं मंदिर होतं तसंच मंदिर करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
या मंदिराला जे रंगरंगोटी मागं पूर्वीच्या काळात केलेली होती ते काढून ह्या मंदिराला पुन्हा प्राचीन रूप देण्याचं काम सुरू आहे असं दिसतंय, काय सांगा?
आणि अतिशय रेखीव अशा प्रकारचं पूर्वीचं मंदिर होतं, पण ऐतिहासिक माहिती नसल्या कारणानं आमच्या काही भाविकांनी मंदिराला कलर वगैरे दिलेलं होतं, पण पांडुरंगाच्या मंदिराचं जसं पूर्वीचं रूप त्यांनी करून दिलेलं आहे त्याच धर्तीवरती आम्ही सुद्धा आमच्या सूर्यनारायण मंदिराचं पूर्वीचं रूप या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे.
या ठिकाणी प्रकाशोत्सव जो होतो, किरणोत्सव जो होतो, त्याबद्दल राज्यभरामध्ये उत्सुकता असते. पालखी सोहळ्याच्या दिवशीच सूर्यांच्या किरणांनी सूर्यनारायणाची मूर्ती उजाळून निघते, काय सांगाल याबाबत?
येत्या 19 तारखेला संपूर्ण गावामध्ये आमची म्हणजे मुख्य यात्रेचा दिवस हा 19 तारखेला येणाऱ्या ह्या 19 तारखेला संपूर्ण गावामधून हा पालखीचा सोहळा या ठिकाणी पहाटे 5 वाजल्यापासून त्याची तयारी असते.
धन्यवाद. आता आपण पाहिलंय की पूर्वी राज्य परिवहन महामंडळाकडून जी दर्शन बस सोडण्यात येत होती, स्वर्गीय कैलासवासी माजी आमदार सुधाकर पंत परिचारक हे ST महामंडळाचे अध्यक्ष होते, त्यावेळी ही दर्शन बस सुरू करण्यात आलेली होती, परंतु आता ती दर्शन बस या गावात येत नाही अशी एक खंत या ठिकाणचे प्रमुख नेते लक्ष्मण तात्या धनवडे यांनी व्यक्त केली आहे. या ठिकाणी जो मोहोळ पुणे हा जो महामार्ग झालेला आहे त्या महामार्गामुळे या ठिकाणी जो ओव्हरब्रिज आहे त्यामुळे येणाऱ्या बसेस किंवा तेथून जाणारी वाहनं ही वरून जात असल्यामुळं या नारायण चिंचोलीच्या या देवस्थानकडे, या पुरातन प्राचीन हेमाडपंथी मंदिराच्या गावाकडे दुर्लक्ष होतंय अशी एक भावना व्यक्त होताना दिसून येते. आणि त्याचबरोबर तात्यांनी एक दुसरी अपेक्षा व्यक्त केली आहे की श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, ज्या मंदिर समितीचा उत्पन्न आता कोट्यावधी रुपयांनी वर्षाकाठी वाढत आहे, त्या मंदिर समितीने जर तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपूर नजीकचं गोपाळपूर असू दे, त्यानंतर वेळापूर नजीकचं पुरातन मंदिर असू दे, त्यानंतर पखालपूरचं देवस्थान असू दे, संध्यावळी देवी ज्या ठिकाणी श्री पांडुरंगाची मूर्ती विहिरीत नेऊन ठेवण्यात आलेली होती तो परिसर देगावचा असू दे, किंवा मग हे प्राचीन हजारभर वर्षाची परंपरा असलेलं हेमाडपंथी पुरातन मंदिर असलेलं सूर्यनारायणाचं जे गाव म्हणून ओळखलं जातं त्या ठिकाणी भाविकांना त्या पंढरपुरात आलेल्या दर्शनासाठी नेण्याची एक दर्शन बस म्हणून संकल्पना जर राबवली तर पंढरपुरात येणारा भाविक आणखी काही काळ या ठिकाणी थांबेल आणि या सर्व गावांच्याही अर्थकारणाला गती मिळेल अशी एक अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त होत आलेली आहे. येत्या रविवारी तिसरा रविवार आहे आणि या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नारायण चिंचोलीमध्ये सूर्यनारायण देवाची यात्रा पार पडत असते. या दिवशी या ठिकाणी पालखी सोहळा देखील संपन्न होत असतो. संयोजक आयोजकांच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांच्या सहर्ष स्वागतासाठी त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जसं या ठिकाणचं सूर्यनारायण देव मंदिर ट्रस्ट सज्ज झालेलं आहे, त्याचबरोबर ग्रामपंचायत आणि या ठिकाणचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी हे देखील सज्ज झाल्याचं आपणाला दिसून येत आहे. धन्यवाद.